मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, बऱ्याच ठिकाणी श्री गणपतीचं विसर्जन आता झालेलं असेल. काही ठिकाणीच अनंत चतुर्दशीच्या दिवशी श्री गणेशाचं विसर्जन केलं जातं. वामन द्वादशीला सुद्धा विसर्जन होतं. तर आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की श्री गणेशाचं विसर्जन हे नेमकं कसं करावं. आपापल्या कुलाचाराप्रमाणे घरोघरी गणपतीचं पूजन केलं जातं. काही ठिकाणी 1.5 दिवस, 5 दिवस, गौरी गणपती 7 दिवस असं गणपतीचं पूजन केलं जातं. अनेक घरांमध्ये अनंत चतुर्दशीपर्यंत गणेश पूजन करण्यात येते. लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरू करताना तो 10 दिवस असावा असं निश्चित केल्याचं सांगितलं जातं. पण महत्त्वाचं म्हणजे घरगुती गणेशोत्सव हा त्यापूर्वीपासून सुद्धा सुरू होता. फक्त लोकमान्य टिळकांनी या गणेशोत्सवाला सार्वजनिक रूप दिलं की त्याच्यातून समाजाचे जे मतभेद, समाजाची मतं दुभंगली गेलेली आहेत, मनं दुभंगली गेली आहेत, ती एकत्र यावी या निमित्तानं, सणाच्या निमित्तानं, आणि लोकांमधील भेदभाव आहे तो दूर व्हावा हा त्याच्यामागे हेतू होता. त्यानुसार श्री गणेश चतुर्थीला स्थापन केलेल्या गणपतीचं विसर्जन हे अनंत चतुर्दशीला केलं जातं. आपण अनंत चतुर्दशी आणि गणेश चतुर्थी याच्यामध्ये खूप गफलत करतो मित्रांनो. चतुर्थी ही कोणत्याही पंधरवड्यामध्ये कृष्ण पक्ष असो की शुक्ल पक्ष असो ती चौथ्या दिवशी येते आणि चतुर्दशी जी असते ती 14व्या दिवशी येते. त्यामुळे गणेश चतुर्थी असते आणि अनंत चतुर्दशी असते. अनंत चतुर्दशी 14व्या दिवशी येते, कृष्ण किंवा शुक्ल पक्षातल्या 14व्या दिवशी येते ती चतुर्दशी आणि चौथ्या दिवशी येते ती चतुर्थी. तर नेहमी लक्षात ठेवा, अनंत चतुर्दशी आणि गणेश चतुर्थी हा याच्यातला फरक लक्षात ठेवा. पार्थिव गणेशाची प्राणप्रतिष्ठा करण्याचा विशिष्ट पूजाविधी असतो. तसेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती विसर्जन करण्यापूर्वी पार्थिव गणपती मूर्तीची विसर्जन पूजा केली जाते. या दिवशी विधिवत गणरायाला निरोप दिल्याने पुण्यप्राप्ती होते, घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. सकाळी ही गणेश विसर्जन पूजा कशी करायची तर त्या दिवशीचं काय काय करायचं ते तुम्हाला सांगतो. सकाळी उठल्यावर नेहमीप्रमाणे गणपतीची षोडशोपचार पूजा करायची आहे. गणपतीला आवडणारे मोदक, लाडू, मिठाई यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. काही ठिकाणी महानैवेद्य दाखवला जातो, म्हणजे जेवणाचा नैवेद्य दाखवला जातो. गणपतीला नवीन वस्त्रे अर्पण करावीत. एका कापडात सुपारी, दुर्वा, मिठाई आणि काही पैसे घ्यावेत. या वस्तू त्या कापडात गुंडाळून गणपतीच्या मूर्तीजवळ ठेवाव्यात. विसर्जनापूर्वी गणपतीची मनोभावे आरती करावी आणि जय जयकार करावा. गणेशोत्सव काळात अनावधानाने झालेल्या चुकांबाबत गणपतीकडे क्षमायाचना करावी. गणपतीच्या मूर्तीसह पूजा साहित्य, हवन साहित्य आणि अन्य वस्तू विसर्जित कराव्यात. यात यातु देवगणाः सर्वे पूजमादाय पार्थिविस दृष्टकामप्रासिद्ध्यर्थं पुनरागमनायश्च. अशी गणपतीची प्रार्थना झाल्यावर मंत्र म्हणून मूर्तीला अक्षता अर्पण करायच्या आहेत. म्हणजे मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापनेने जे देवत्व होतं ते विसर्जित होतं पहिलं. त्यानंतर मूर्ती स्थिर आसनावरून थोडी पुढे सरकवायची आहे. असं म्हटलं जातं की गणपतीची मूर्ती किंवा कुठलीही मूर्ती जी आपण जी प्राणप्रतिष्ठापना केली असते ती मूर्ती पुढे सरकवली की त्याच्यातलं देवत्व विसर्जित होतं. त्यामुळे ती मूर्ती त्यावेळी सरकवायची आहे आणि मग मूर्ती उचलून एका वाहत्या पाण्यात, जे शुद्ध पाणी असतं त्याच्यामध्ये विसर्जित करायचे आहे. तर मित्रांनो, आज या निमित्तानं काही गोष्टी आपण जाणून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला हे आपण पाहिलं, आपण विसर्जन कसं करावं. तर गणपती असेल किंवा कुठलीही देवता असेल, आपण पूजा करताना खूप गोष्टी घाबरतो की आपल्या अनावधानाने काय होणार नाही. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, आपल्यापुढे जो देव प्रेझेंट केलेला गेला इतक्या वर्षात, तो देव असा प्रेझेंट केलेला की देव म्हणजे खूप कडक, त्याचं सगळं सोवळं वोवळं कडक, या सगळ्या गोष्टी मान्य आहेत, त्या सगळ्या गोष्टी आपण पाळायला पाहिजे. पण जेव्हा अनावधानाने एखादी चूक होते तर त्यावेळी देव मोठ्या मनाने त्या माफ करतो गोष्टी. हे नेहमी लक्षात ठेवायचं. फक्त तुम्ही तुमच्यात भाव जो असतो तो एक नम्रतेचा भाव असायला पाहिजे. तुम्ही नम्रतेनं ते मान्य केलं पाहिजे की माझ्याकडून जर काही अनावधानाने चूक झाली असेल तर देवा मला माफ कर. तुम्ही जर फाजील आत्मविश्वासाने गेला की देवाचा कोप होतो असं म्हटलं जातं. कारण तुम्हाला आजपर्यंत असं वाटलं की असं आपल्याला दाखवलं गेलं की देव म्हणजे खूप कडक असतं. आता मला सांगा, गणपतीचं उदाहरण घेऊ. गणपती हा कधीच त्याचं सोवळं कडक आहे वगैरे, सोवळं म्हणजे ते काही गोष्टी आहेत त्या अनावधानानं म्हणजे तुम्हाला माहीत असूनही केल्या तुम्ही, असं होऊ नये. कुठल्याही देवाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे उदाहरण सांगतो तुम्हाला. श्रीराम वनवासामध्ये असताना शबरीनं त्यांना त्यांची उष्टी बोरं दिली. आता मला सांगा, श्रीराम वनवासात होते, त्यांना बोरं मिळणं मुश्किल होतं का? त्यांना कुठेही बोरं मिळाली असती तरीसुद्धा त्यांनी शबरीची उष्टी बोरं खाल्ली. का खाल्ली? तर त्या शबरीचा हेतू त्यामागे जो होता उष्टी बोरं देण्यामागचा, तो हेतू चांगला होता की रामाला कोणत्याही आंबट बोर जाऊ नये, ते चांगलं बोर जावं, हा त्यामागे हेतू होता. आता तुम्हाला एखादा माणूस जो खूप शिकला सवरलेला, विशेष करून त्याला जर तुम्ही, माझं एक स्पष्ट मत आहे की जो माणूस शिकतो ना त्याच्याकडे जगण्याची कला खूप कमी येते, त्याची विचारशक्ती जी असते इतर गोष्टींबाबत तर्कशक्ती ती खूप कमकुवत होते. मग याचा एखादा माणूस विचार असा करेल की रामाला उष्टी बोरं आवडतात म्हणून तो प्रत्येक बोरं उष्ट करून त्याच्या रामापुढे ठेवेल की हे उष्टी बोरं का तुला आवडतात. तर शबरीचा हेतू जो होता तो शुद्ध होता आणि आपलं तुमच्या आमच्यासारखा सुद्धा हेतू असेल तो जर विशुद्ध असेल तर त्यामागे मग देवाला ते अशा गोष्टी वर्ज्य आहेत, दाखवू नयेत. तर मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, कोणत्याही पूजा केली की एक क्षमायाचना करावी की आपल्याकडून जर नकळतपणे काय झालं असेल, चूक झाली असेल तुझी पूजा करताना किंवा तुझी सेवा करताना, तर त्याबद्दल माफ कर. हा या सांगण्यामागचा हेतू होता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.